आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नवी मुंबई. अकरा वर्ष वयाने मोठ्या असलेल्या प्रेयसीचा खून, वाढदिवस साजरा करून केला प्रेयसीचा खून, आरोपी अटक. तुर्भे एम I D C परिसरातील अश्विन लॉजमध्ये एका पस्तीस वर्षीय महिलेची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत आरोपीने महिलेशी प्रेमसंबंध होते अशी माहिती दिली, परंतु प्रेयसीचे अन्य पुरुषासोबत संबंध असल्याचा संशय घेऊन आरोपीने हॉटेलमध्ये आधी प्रेयसीचा वाढदिवस साजरा केला आणि नंतर तिचा खून करून पळून गेला. नंतर घडलेला प्रकार त्याने आपल्या मित्राला सांगितला आणि या घटनेबद्दल कुठे वाच्यता करू नको, परंतु आरोपीच्या मित्राने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संबंधित घटनेची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान आरोपी तरुण मुंबई आरोपी तरुण मुंबई सोडून पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. अशातच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शोएब शेख हा गॅरेज मेकॅनिक होता, तर मयत अमित कौर हा बँके मयत अमित कौर ही बँकेत मॅनेजर होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघांची ओळख झाली होती. आपल्यापेक्षा अकरा वर्ष वयाने मोठी प्रेयसी, संशयाचे भूत, प्रेमात असमतोल निर्माण होऊन आरोपी शोएबने आधी प्रेयसीचा वाढदिवस साजरा केला आणि नंतर तिचा गळा दाबून खून केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई.